नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी माळरानासह गवताला आग. खुल्या प्लॉटमधील गवतासह वन खात्याच्या माळरान जमिनीला आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी घडली. घटनेची नोंद अग्निशामक दलाला झाली आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग लागून असलेल्या स्तवनिधी घाट परिसरात देवस्थानाला लावून असलेले गवत क्षेत्राला सायंकाळी मोठ्या प्रमाणात आग लागली. तर दुपारी शहराच्या मध्यवर्ती भागातील माने प्लॉट मागील बाजूस असलेल्या खुला प्लॉटमधील कुरबेट्टी बंधू यांच्या गवताला आग लागली. घटनास्थळी निपाणी अग्निशमक दलाचे निरीक्षक वाय बी कौजलगी यांनी व कर्मचाऱ्यासह धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणल्याने मोठे नुकसान टळले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.